हनुमान मंदिरात महात्मा ज्योतिबा फुले जयंती साजरी करण्यात आली. महापुरुषांच्या संयुक्त जयंती सप्ताहाच्या निमित्ताने दिनांक पाच एप्रिल सम्राट अशोक जयंती, आठ एप्रिल छत्रपती शिवाजी महाराज जयंती, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले जयंती, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सप्ताहाच्या निमित्ताने दिनांक अकरा एप्रिल रोजी क्रांतिसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती हनुमान मंदिर आमगाव दिघोरी येथे साजरी करण्यात आली. त्यानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण चक्रधर रेहपाडे महाराज, प्रमुख पाहुणे सुनीता रामलाल चौधरी, लक्ष्मण गायधने उपसरपंच आमगाव, आनंदकर सार्वे ग्रामपंचायत सदस्य आमगाव, वनिता सिंगनजुडे ग्रामपंचायत सदस्य, तरारे सर, गोपाल चौधरी, दिलीप भांडारकर अध्यक्ष हनुमान देवस्थान कमिटी आमगाव, राजू बोंद्रे, देवानंद चौधरी आणि आमगाव येथील गावकरी उपस्थित होते. ओबीसी सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. ओबीसी सेवा संघाचे यावेळी लोकांनी आभार मानले.